हाय हॅलो नमस्कार, मी वैशाली स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. सकाळी सकाळी वॉकिंगला गेलो होतो. बघा किती अंधार होता. 5 वाजता गेलो, 5:45 घरी आलो. टेन्शन होतं की बाबू उठला की काय, त्याच्या मावशीला परेशान करतो की काय. आल्याबरोबर पहिले बेडरूमचा दरवाजा उघडून बघितलं तर माझा बाबू शांत झोपलेला होता. म्हटलं ठीक आहे, आजपासून वॉकिंगसाठी किंवा थोडा व्यायाम करण्यासाठी पण सुरुवात केली मी. त्याच्यानंतर तो झोपलेला होता, दरवाजा वगैरे लावून घेतला. थोडं म्हटलं म्हणजे योगा करावं, त्याच्यानंतर बाकीचे काम आवरा. त्याच्यामुळे थोडंसं केलं मोबाईलमध्ये बघून बघून बघून. एवढं काही जमत नाही, पण थोडं थोडं करावं म्हटलं, कारण की वजन जास्त झालं आहे, पोट जास्त झालं आहे माझं जास्त, त्याच्यामुळे पोट कमी करायचं आहे मला. मोबाईलमध्ये बघूनच व्यायाम केला. मला काही एवढा प्रॉपर येत नाही. एकदा योगा क्लासेस लावले होते, पण ते लग्नाच्या आधी. आता तर मला एक बेबी पण झाला, त्याच्यामुळं म्हटलं आता थोडंसं स्वतःला हे करा. मग तो बघा व्यायाम करतानाच तो उठला आणि बघा कसे लाड चालू आहेत बाबा उठल्याबरोबर. हे खूप सुकूनचा हे असतं बरं टायमिंग, जेव्हा आपलं बाळ आपल्याजवळ येतं ना, सर्व थकवा निघून जातो. त्याच्यानंतर भांडे राहिले होते रात्रीचे, तो खेळत होता. म्हटलं भांडे वगैरे घासून घ्या. तसं माझा बाबू एवढा परेशान करतो ना आता, जसं जसं त्याला समजतं ना, खूप त्रास द्यायला लागतो. 2-4 दिवस तर मी कसं सांभाळलं मलाच माहिती. जेव्हा त्याची मावशी आली ना, तेव्हा तो तिच्यामध्ये थोडासा रमला, म्हणजे तिच्यासोबत खेळतो तो आता. नाहीतर मला भरपूर त्रास दिला त्याने. चला बालपण काही परत परत येत नाही. त्याचे पप्पा ड्युटी गेले ना, तर मला 2-4 दिवस खूप जास्त परेशान करतो तो. पण काय करावं, फौजीची लाईफच अशी आहे. मला खूप साऱ्या गोष्टी फौजीच्या बायकांना खूप गोष्टी ॲडजस्ट करावं लागतं. खूप म्हणजे दिसतं तेवढं सोपं नसतं त्यांचं आयुष्य. खूप दिवस असे एकटीने काढावं लागते, खूप सॅक्रिफाईस असतात, खूप लाईफमध्ये प्रॉब्लेम सर्व एकट्यांनाच फेस करावं लागतं. तिकडे फौजी तर ड्युटी करतात, पण घरची ड्युटी सांभाळणं, मुलांना सांभाळणं, घर सांभाळणं, स्वतःलाही सांभाळणं, हे सगळं स्वतः एकटीनं करावं लागतं. असो, आता मी थोडं थोडं शिकत आहे, थोडं थोडं स्वतःला स्ट्रॉंग बनवत आहे. त्याच्यानंतर थोडंसं ऊन पडलं होतं, म्हटलं चला थोडंसं अंगण वगैरे झाडून घेऊ द्या, कारण ऊन पडल्याशिवाय मी अंगण झाडत नाही. भरपूर आमच्या घराचा परिसर खूप जास्त जंगलासारखा आहे, साप वगैरेची भीती वाटते, म्हणून मी शक्यतो ऊन पडल्यावरच झाडू मारते. बाकी सर्व काम आवरून घेते घरातले, पण झाडू सर्वात लास्ट मारते, कारण की भीती वाटते. त्याच्यानंतर आंघोळ वगैरे केली, थकल्यासारखं वाटलं होतं, पहिलाच दिवस होता ना. आंघोळ करून लगेच त्याची मावशीन तो झोपलेला होता, म्हणून काही घर झाडलं नाही मी. तोपर्यंत आंघोळ वगैरे करून घेतली आणि घर झाडून घेतलं. देवपूजाही राहिली होती. यांनी तर एवढा धुमाकूळ घातला ना पूर्ण गावामध्ये, जिथं नाही तिथं एवढा त्रास देतात ना, हे फेक ते फेक. बघा पोरच्यामध्ये आलेले, मी खिडकीतून त्यांचा व्हिडिओ घेतला आणि बदामाचं झाड पूर्ण खाऊन टाकलं आहे त्यांनी. आणि माझा बाबा बघा बघत आहे खिडकीमधून, म्हणते आई बंदर मामा आले ना. त्याच्यानंतर म्हटलं आपलं जे डिटॉक्स वॉटर असते ते पिऊन घ्या, पण थोडंसं आज उपवास होता तर गरम पाणीच घ्या म्हटलं, जिरं वगैरे काही घेऊ नये आम्ही, जिरं नाही चालत उपवासाला आमच्याकडे.
म्हणून मी गरम पाणीच प्यायला घेतलं इथं. आणि दूध पण आलं होतं, म्हटलं साईड बाय साईड दूध पण गरम करून घेऊया. नंतर चाय वगैरे घ्यावं लागेल, कारण की उपवास असल्यावर तर लागतंच. आणि चहा तसंही मी घेते, फक्त एकच चम्मच साखरमध्ये खूपच गोड. माझ्याच्याने चहा सुटत नाही आहे. चहा तर सोडावाच लागणार, पण सुटत नाही आहे माझ्याकडून, म्हणून मी साखरच कमी केली. त्यानंतर गरम पाणी पिऊन घेते. आणि मग त्याची मावशी ते फिरत होते, ते गरम पाणी झालं होतं, म्हटलं आंघोळ वगैरे करतील, तर बाहेर खेळायला गेलेले. चला म्हटलं यांना बघून येऊ द्या. आजी उन्हात खाट टाकून बसलेल्या होत्या. आणि या टायमाला ना एवढं करमतं ना, मस्त ऊन येतं पोरच्यामध्ये, रोडवरती मस्त. पण हे जे वातावरण दिसतं ना आमच्या साईडचं ते खराब आहे, त्याच्यामुळे बाबूला मी काही एकटं कधी सोडत नाही. आणि तो गाडी घेऊन इकडं आला होता. त्याची मावशी पण, आई इथं भांडे घासत होत्या, कपडे धुत होत्या. इकडं पण वानेरांनी एवढा धुमाकूळ घातला होता आणि तिला म्हटलं जाय पाणी तपलं, आंघोळ कर तू, आणि याला घेऊन मग मी येते थोड्या वेळा. बघा इथं पण आहेत ते, एवढा धुमाकूळ घातला ना पूर्ण गावामध्ये, डेंजर. आणि शांत हे ना सकाळ संध्याकाळी येतातच. त्यानंतर एका साईडला आलू बॉईल करायला टाकले आणि एका साईडला शेंगदाणे भाजत आहे. साबुदाणा खिचडी बनवली, एकच मिरची टाकली कारण की माझा बाबू पण खातो. थोड्या मिरच्या फ्राय केल्या, मला तिखट लागतं तर, पण त्याच्यासाठी एकच मिरची टाकली साबुदाण्यामध्ये, कारण की आज उपवास होता आणि रात्रीचा स्वयंपाक होता. तर सिस्टर म्हणली मी खाऊन घेत होते, काय नको करू. त्याच्यानंतर एवढा सारं मी साबुदाणा उसळ खाऊन घेतली. एवढे सारे भांडे पडले होते तेही घासून घेतले. थ्रेडिंगचं काम याचा अवतार बघा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.